नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पैसे मोजता मोजता थकून जाल. उद्याचा शुक्रवार या राशींसाठी घेऊन येणार वर्षातील सर्वात मोठी खुशी. मित्रांनो, ज्योतिषानुसार मानवी जीवनामध्ये जेव्हा काळ अतिशय कठीण बनतो, ग्रह नक्षत्राची कठीण परिस्थिती असल्यामुळे व्यक्तीला जीवन नकोसे होत असते. काळ अगदी खायला उठत असतो. प्रत्येक गोष्ट नकारात्मक आणि वाईट घडत असते. कधीकधी परिस्थिती एवढी वाईट आणि नकारात्मक बनते की व्यक्तीला हे जीवनच नकोसे वाटायला लागते. मानसिक तणाव, आर्थिक चणचण, घरामधील नकारात्मक वातावरण, भांडणे, कटकटी अशा अनेक कारणाने व्यक्ती अगदी वैतागून जात असतो आणि अशा कालावधीमध्ये व्यक्ती अतिशय निराश देखील होत असतो. कधीकधी तर आपोआप डोळ्यातून अश्रूंच्या धारा व्हायला लागतात. दुःखाचा प्रभाव, दुःखाची तीव्रता एवढी जास्त असते की व्यक्ती तळमळायला लागतो. पण मित्रांनो, काळ नेहमी सारखा नसतो. ज्योतिषानुसार ग्रह नक्षत्र जरी कधी कधी नकारात्मक असले आणि ग्रह नक्षत्राचा नकारात्मक कालावधी जरी प्रदीर्घ असला तरी अशा काळामध्ये जर ईश्वरीय शक्तीचा आधार मनुष्याने घेतला तर ईश्वरीय भक्तीने मनुष्य जर ईश्वरीय भक्तीमध्ये रममाण झाला तर मित्रांनो, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडण्यासाठी वेळ लागत नाही. जेव्हा ग्रह नक्षत्र नकारात्मक असतात अशा वेळी ईश्वरीय शक्ती मनुष्याला तारून नेत असते. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या ईश्वराची भक्ती आराधना ही व्यक्तीसाठी अतिशय पोषक ठरत असते. उद्याच्या शुक्रवारपासून असाच काहीसा शुभ आणि सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार आहे. उद्याच्या शुक्रवारपासून या राशींना माता लक्ष्मीचा प्रत्यक्ष अनुभव येण्याचे संकेत आहेत, कारण या काही खास राशींच्या जातकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी बरसणार असून येणारे दिवस यांच्या जीवनातील भरभराटीचे दिवस ठरणार आहेत. उद्याच्या शुक्रवारपासून यांच्या नशिबाला नवी कलाटणी मिळण्यासाठी सुरुवात होणार आहे. मित्रांनो, उद्या आषाढ कृष्ण पक्ष, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र, दिनांक सव्वीस जुलै रोज शुक्रवार लागत आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस असून उद्याच्या शुक्रवारपासून माता लक्ष्मीची विशेष कृपा या राशीवर बरसणार आहे. मित्रांनो, शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. जो कोणी भक्त शुक्रवारच्या दिवशी व्रत उपवास करून विधिविधानपूर्वक माता लक्ष्मीची भक्ती आराधना करतो त्याच्या जीवनातील दुःख दारिद्र्य समाप्त झाल्याशिवाय राहत नाही. आर्थिक समस्या समाप्त झाल्याशिवाय राहत नाहीत. जेव्हा माता लक्ष्मीची कृपादृष्टी भक्तावर बरसते तेव्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये भरभराट व्हायला वेळ लागत नाही. मित्रांनो, माता लक्ष्मी ही धनाची देवता मानली जाते. माता लक्ष्मी ही वैभव वाढवणारी देवता मानली जाते. त्यामुळे माता लक्ष्मीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत देखील मानले जाते. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा आराधना केल्याने घरातील नकारात्मक वातावरण देखील दूर होत असते. त्यामुळे ज्यांच्या जीवनामध्ये आर्थिक टंचाई आहे, ज्यांच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या आहेत, अशा लोकांनी प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीची उपासना करून विधिविधानपूर्वक माता लक्ष्मीची पूजा आराधना आणि व्रत उपवास केल्याने व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक समस्या समाप्त होण्यासाठी वेळ लागत नाही. उद्याच्या शुक्रवारपासून असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांच्या जीवनावर माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी बरसणार आहे. उद्याच्या शुक्रवारपासून पुढे येणारे दिवस आपल्या जीवनातील भरभराटीचे दिवस ठरणार आहेत. आर्थिकदृष्ट्या आपण आता सक्षम बनणार आहात. जीवनामध्ये चालू असणारा आर्थिक संघर्षाचा काळ आता समाप्त होणार असून व्यापारातून, उद्योगातून, व्यवसायातून भरपूर प्रमाणात आर्थिक आवक वाढण्याचे संकेत आहेत. त्याबरोबर नोकरीच्या क्षेत्रामध्ये देखील चांगले यश मिळणार आहे. घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदणार आहे. मेष राशीच्या जातकांनी शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करणे शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी पुढचा काळ आनंदाचा आणि सुखाचा ठरणार आहे. पण या कालावधीमध्ये शत्रूपासून थोडेसे सावध असणे गरजेचे आहे. या काळामध्ये माता लक्ष्मीचे व्रत आणि उपासना आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. त्यामुळे घरामध्ये चालू असणारी आर्थिक टंचाई दूर होईल. घरामध्ये चालू असणारी नकारात्मक ऊर्जा दूर होईल. घरामध्ये माता लक्ष्मीच्या पूजेचे आयोजन केल्याने घरातील नकारात्मक वातावरण दूर होऊन वैभव, सुख, शांती, समाधानामध्ये वाढ होईल. वृषभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ पदप्रतिष्ठा, मानसन्मान वाढवणारा काळ ठरणार आहे. त्यामुळे या काळाचा चांगला उपयोग करून घेणे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी येणारा काळ मोठ्या प्रगतीचा, आनंदाचा काळ ठरणार आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश मिळण्याचे संकेत आहेत. मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील. सामाजिक क्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक होणार आहे. शुक्रवारचा दिवस आपल्या जीवनातील भाग्योदयाचा दिवस ठरणार आहे. इथून पुढे आता इथून पुढे जीवनामध्ये सुख, शांती, समाधान जरी लाभणार असले तरी या कालावधीमध्ये इमानदारीने कामे करण्याची आवश्यकता असून कोणालाही फसवणे आपल्याला महागात पडू शकते. त्यामुळे प्रत्येकाशी नम्रतेने आणि इमानदारीने वागणे मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी ठरू शकते. त्यामुळे सुख, समाधान, समृद्धीमध्ये वाढ होईल आणि अपूर्ण राहिलेल्या मनोकामना देखील पूर्ण होऊ शकतील. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीचे जातक या कालावधीमध्ये सर्वात जास्त भाग्यशाली ठरणार असून कर्क राशीच्या जातकांना अचानक धनलाभाचे योग आहेत. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये आपण कार्यरत आहात त्या क्षेत्रामध्ये चांगले लाभ प्राप्त होतील. त्याबरोबरच अचानक धनलाभाचे सुद्धा या कालावधीमध्ये योग आहेत. त्यामुळे या काळामध्ये आपण आपल्या शब्दावर, वाणीवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असून भावनेवर देखील नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नाते संबंधामध्ये आपल्याला एकता, एकोपा जपून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. पती पत्नीमध्ये प्रेम, गोडवा आणि आपुलकीची निर्मिती होईल. त्याबरोबरच अविवाहित जातकांचे विवाह जुळून येण्यासाठी सुरुवात होईल. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रचंड प्रगतीचा काळ आहे. नोकरीच्या क्षेत्रामध्ये मनासारखे यश मिळण्याचे योग बनत आहेत. विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ लाभाचा ठरणार असून वैवाहिक जीवनात गोडवा निर्माण होणार करणारा हा काळ ठरेल. माता लक्ष्मीच्या पूजेचे आयोजन आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार आहे. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून गाईला गुळ आणि रोटीचा नैवेद्य देणे आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. यामुळे जीवनातील वाईट वाईट आणि नकारात्मक गोष्टींचा प्रभाव दूर होऊन सकारात्मक गोष्टींचा सकारात्मक बाबींचा प्रभाव आपल्या जीवनावर पडेल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चांगले यश आपल्याला मिळण्याचे संकेत आहेत. सिंह राशीच्या जातकांसाठी काळ शुभ ठरेल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीचे जातक अतिशय भाग्यशाली ठरणार आहेत. कन्या राशीच्या जातकांसाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल. शुक्रवारपासून पुढचे दिवस आनंदाचे जाणार आहेत. ग्रह नक्षत्र सध्या अनुकूल आहेत आणि त्याबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद असल्यामुळे प्रत्येक काम यशस्वीरित्या पूर्ण होतील. अपूर्ण राहिलेली कामे देखील पूर्ण होणार आहे. सरकारी कामामध्ये चांगले यश मिळेल. त्याबरोबर कोर्ट कचेऱ्याच्या कामामध्ये देखील यश मिळण्याचे संकेत आहेत. प्रेम जीवनामध्ये आनंद आणि प्रसन्नता निर्माण होईल. माता लक्ष्मीच्या पूजेचे आयोजन केल्याने आर्थिक चणचण देखील दूर होईल. या काळामध्ये आपल्याला नोकरीसाठी जर आपण एखादे आवेदन केलेले असेल तर आपल्याला आनंदाची बातमी कानावर येण्याचे देखील संकेत आहेत. तूळ राशीच्या जातकांनी जर मन लावून मेहनत केली आणि आपले कष्ट जर प्रामाणिक केले तर निश्चित यशाच्या शिखरावर यशाचे शिखर गाठायला आपल्याला वेळ लागणार नाही. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ सुख, समाधान आणि शांती वाढवणारा काळ ठरणार आहे. पण या कालावधीमध्ये कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका किंवा मोहामध्ये बळी पडून कुठलेही वाईट काम करू नका, अन्यथा त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. या कालावधीमध्ये शब्दावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुठलेही कार्य आपल्याला विचारपूर्वक करण्याची गरज आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तर पाठीशी आहेच, पण आपले स्वतःचे कर्म देखील आपल्याला चांगले ठेवणे गरजेचे आहे. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीचे पूजन करून लाल फुले अर्पण करणे आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांचा आनंद वाढवणारा हा काळ ठरणार आहे. नवीन क्षेत्रामध्ये केलेला प्रवेश लाभाचा ठरणार असून जुन्या क्षेत्रातून देखील आर्थिक आवक समाधानकारक असेल. त्यामुळे दुगुणित खुशी आपल्याला होईल. व्यक्तिमत्वामध्ये एकदम सुंदर असे परिवर्तन आता इथून पुढे घडून येईल. स्वतःच्या आरोग्याकडे, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्यासाठी सुरुवात कराल. त्याबरोबरच स्वतःवर ध्यान केंद्रित करा. आध्यात्मिक गुरुची भेट देखील होणार असून अध्यात्मामध्ये आपल्याला उन्नती साधता येईल. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आर्थिक, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या येणारा काळ सुखद जाणार आहे. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ मध्यम गतीचा असून माता लक्ष्मीची कृपादृष्टी तर आपल्या जीवनावर आहेच, पण थोडीशी आर्थिक जे काही परेशानी आपल्या जीवनामध्ये होती ती आता इथून पुढे आपल्या आर्थिक परेशानी दूर होईल, पण खर्चावर मात्र आपल्याला नियंत्रण ठेवावे लागेल. अनावश्यक वस्तूवर खर्च करणे टाळावे लागेल. त्याबरोबर शुक्रवारच्या दिवशी व्रत उपवास करून संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा आराधना करून आरतीनंतर प्रसादाचे वाटप करणे आपल्यासाठी शुभ ठरू शकते. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ अनेक अतिशय लाभाचा, सुखकर असा काळ ठरणार आहे. अनेक दिवसांचे कष्ट, अनेक दिवसांचा संघर्ष आता इथून पुढे फळाला येईल. या या कालावधीमध्ये माता लक्ष्मीची कृपा असल्यामुळे धन आवक वाढण्याचे संकेत आहेत. मागील काळात झालेले आर्थिक नुकसान येणाऱ्या काळात भरून निघण्याचे संकेत आहेत. या कालावधीमध्ये जर आपण शुद्ध अंतःकरणाने, शुद्ध मानसिकतेने माता लक्ष्मीची उपासना केली तर आपल्या जीवनातील वाईट काळ समाप्त होण्यासाठी वेळ लागणार नाही. त्याबरोबर घरातील वातावरण शुद्ध आणि अतिशय निर्मळ असे बनेल. लोकांसोबतचे आपले संबंध अतिशय सुंदर बनतील. येणाऱ्या कालावधीमध्ये याचे सुंदर असे फळ देखील आपल्याला मिळणार आहे. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असेल, पण त्याबरोबरच या कालावधीमध्ये वाईट लोकांची संगत आपल्याला सोड सोडावी लागेल. वाईट लोकांच्या संगतीने जर आपण राहाल तर आपणही वाईट व्हायला वेळ लागणार नाही आणि आपले जीवन संपूर्णपणे बर्बाद व्हायला देखील वेळ लागणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर वाईट लोकांची संगत सोडून सज्जन लोकांचा संगत धरणे आपल्यासाठी आवश्यक आहे. कुंभ राशीच्या जातकांना उद्योग व्यापारात चांगला लाभ प्राप्त होईल. नोकरीमध्ये मध्यम फल या कालामध्ये आपल्याला मिळणार असून विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ सुखकर जाण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी असा हा काळ ठरणार आहे. धनलाभाचे योग आहेत. आर्थिक आवक समाधानकारक असेल, पण चुकीचे निर्णय धोक्याचे ठरू शकतात. त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना वरिष्ठांचा सल्ला घेणे आवश्यक असून किंवा मित्र हा मित्रांचा चांगल्या मित्रांचा सल्ला देखील आपण घेऊ शकता. कुणाच्याही सल्ल्याने किंवा योग्य मार्गदर्शनाने कुठलाही निर्णय घेणे आवश्यक आहे. उद्योग व्यापाराचा विस्तार घडवण्यासाठी काळ अनुकूल आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनणार आहात, पण आर्थिक देवाणघेवाण जपून करावी लागेल. आर्थिक देवाणघेवाण करताना किंवा कुठलीही गोष्ट खरेदी अथवा विक्री करताना कागदपत्रांची नीट पडताळणी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.